हॅलो, माझं नाव तेजश्री योगेश घरत. हे माझे मिस्टर
हॅलो. योगेश जगन्नाथ घरत.
ॲक्च्युली आम्ही आमचं लग्नाला 4 वर्ष झाली. माझं वय 31 वर्ष आहे आणि त्यांचं 29 वर्ष आहे. आम्ही 4 वर्षापासून ॲक्च्युली नॅचरली कन्सीव्ह करण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण थोडेसे प्रॉब्लेम्स येत होते. म्हणजे मला एन्डोमेट्रिओसिस डिटेक्ट झालेला, त्याच्यामुळे ते नॅचरली थोडं कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम येत होता. त्याच्यानंतर माझी लॅप्रोस्कोपी वगैरे झालेली आणि प्रोजेनेसिसबद्दल मला माझ्या रिलेटिव्हकडून कळालं, माझ्या कझिन सिस्टरकडून कळालं. त्यांना पण खूप वर्षानंतर बाळ झालं. ज्यावेळेला तिला बाळ झालं तेव्हा मला ॲक्च्युली ती इकडे येऊन तिने हे घेतले, IVF treatment घेतलेली हे मला माहीत नव्हतं. मी तिला विचारलं, फोन केला, तिने मला सांगितलं की तू जा, काही नाही, तू पूर्ण विश्वास ठेव आणि काही नाही, ते जसं सांगतील तसं मेडिसिन्स घे, इंजेक्शन जे काही सांगतील ती ट्रीटमेंट घे, बाकी सगळं व्यवस्थित होईल. आणि आम्ही 2022 नोव्हेंबरपासून प्रोजेनेसिसमध्ये ट्रीटमेंट चालू केली. सगळे रिपोर्ट्स वगैरे झाल्यावर आमच्यापेक्षा जास्त डॉक्टरांचं असं होतं की नाही, तुम्ही निराश व्हायचं नाही. चालू केली ट्रीटमेंट लगेच समथिंग 2 ते 3 महिन्यानंतर आणि आज आमचा फर्स्ट बीटा HCG झालेला आहे आणि तो पॉझिटिव्ह आलेला आहे. सो खूप खूप thank you की त्यांनी प्रत्येक वेळेला स्कॅनिंगच्या वेळेला की सगळं त्यांनी जास्त मोटिवेट केलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही प्रोजेनेसिसवर पूर्ण विश्वास ठेवा की बाबा तुम्हाला इथून ह्या एका वर्षामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच, इकडनं तुम्ही निराश होऊन नाही जाणार.
रिझल्ट चांगलेच मिळतील. सेम इकडे प्रोजेनेसिसमध्ये आम्ही नोव्हेंबर 2022मध्ये आलो. बाकी ठिकाणी पण खूप ठिकाणी आम्ही फिरलो, पण तिथे तिच्या एंडोमेट्रोसिस असल्यामुळे एक सर्जरी झाली. सर्जरीमध्ये आम्हाला असं काही काही डॉक्टरांनी निराश पण केलं होतं की एंडोमेट्रोसिस असल्यामुळे नॅचरली राहणं शक्य नाही, IVF पण 90% नाही राहू शकणार असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. पण नंतर आम्ही लास्ट पर्याय बोललो, एकदा प्रोजेनेसिसमध्ये येऊन बघूया आणि इकडे आज चांगला रिझल्ट मिळाला आहे, रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. आणि डॉक्टरांचे खूप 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 धन्यवाद. Thank you.
Thank you.